पीडित अल्पवयीन मुलीच्या हत्येचे आरोपी लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनामार्फत करण्यात आली. मकर संक्रांतीच्या दिवशी अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार व तिची हत्या होऊन बहात्तर तास उलटूनही पोलीस यंत्रणांना आरोपीला पकडण्यात यश आले नाही. सदर घटनेला तीन दिवस होऊनही पोलीस प्रशासन आपल्या कार्यात दिरंगाई करत असून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असे आम्हाला वाटते. सदरील प्रकरणात आपण विशेष लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या गंभीर परिणामाला प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा यावेळी देण्यात.
आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना रोही पिंपळगाव येथील जी अगदी अमानवी अमानवीयतेचा कळस झालाय तो, आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पण अशा ह्या घटना घडतच आहेत. म्हणजे सहा वर्षाची चिमुकलीवर अत्याचार करून तिचा गळा घोटण्यात येतो, म्हणजे मा माणुसकी शिल्लक आहे का किंवा मानवतेला किती काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि आमची या निवेदनाद्वारे प्रधानमंत्र्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की लवकरात लवकर या घटनेचा आरोपीला शोधून त्यांना जे काही आपण आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिशा कायदा केला होता तो maharashtra आणि त्या धर्तीवर शक्ती कायदा केला होता आणि त्या कायद्यामध्ये आरोपींना एकवीस दिवसाच्या आत फाशीची शिक्षेची तरतूद होती. अगदी तसा कायदा, त्या कायद्याचं कुठपर्यंत आलंय, तो कायदा का अंमलबजावणी त्या कायद्याची होत नाही, हे आम्ही एक महिला काँग्रेसच्या सगळ्या भगिनी जाणू इच्छितो. आणि या आरोपीला की जोपर्यंत तुम्ही तात्काळ लवकरात लवकर फाशीची शिक्षा देणार नाही जाहीरपणे, तोपर्यंत हे असे गुन्हे घडतच राहतील. आणि आत्ता एक तुम्ही क्वेश्चन विचारला होता की शाळेमध्ये सुरक्षा द्यायला पाहिजे का, अगदी आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने मागणी करणार आहोत की जी की शाळा आहे, शाळेचं जे कंपाऊंड असेल त्या कंपाऊंडमध्ये मुलांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या व्यक्तीला प्रवेश देऊ नये यासाठी शाळेने पावलं उचलायला पाहिजे आणि प्रशासनाने त्या बाबतीत त्याला सहकार्य करायला पाहिजे. आज शाळेतून मुलगी जर उचलल्या जात असेल तर आज मला सांगा पालकांमध्ये किती भीती असेल की आपली मुलगी शाळेत पाठवावी का नाही. आज जी समाजाप्रती जी असुरक्षितता तयार झालेली आहे आपल्या पाल्यांविषयी, मुलींविषयी, ही असुरक्षितता शासनाने तात लगेच्या लगे या प्रकरणाचा तपास लावावा आणि आरोपीला शिक्षेपर्यंत जितक्या लवकर पोहोचवता येईल तेवढ्या लवकर पोहोचवायला पाहिजे, ही समस्त आम्हा महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे.
रोही पिंपळगाव येथे जी घटना घडली आणि सहा वर्षाच्या चिमुकलीवर निर्घृणपणे अत्याचार झाला आणि अमानवीय तिचा खून करण्यात आला आणि ही घटना निश्चितच त्या कुटुंबासाठी अत्यंत वेदनादायी होती आणि एकंदर समाजासाठी ही घटना फार हृदय हेलावून टाकणारी आहे.
त्या संपूर्ण परिसरामध्येच नव्हे तर सर्वत्रच एक भयाचं वातावरण आहे की अशा प्रकारची अमानवीय घटना समाजात होतात आणि ही प्रवृत्ती समाजात बळावत चाललेली आहे. याला रोखण्यासाठी तातडीने याचा तपास पूर्ण झाला पाहिजे. सुरुवातीला ती व्यक्ती, दोन व्यक्ती ज्या होत्या त्या अज्ञात व्यक्ती असल्यामुळे काही काळ गेला, परंतु त्या व्यक्तींना लवकरात लवकर शोधून त्यांना ताब्यात घेऊन हा पुढे पूर्ण जो आहे त्याची दोन्ही व्यक्तींना त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. एकंदरच पालकांना आज मुलांना घराच्या बाहेर पाठवताना जर भीती वाटत असेल आणि लहान मुलांचं भविष्य, त्यांचं संपूर्ण आयुष्य असं हिसकावून जर घेतलं जात असेल तर लॉ अँड ऑर्डरवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि हे न होता समाजामध्ये चांगलं वातावरण टिकवणं हे लॉ अँड ऑर्डरचं काम आहे आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर तपास होऊन कठोर कारवाई झाली पाहिजे, ही नांदेड जिल्हा महिला काँग्रेस, नांदेड जिल्हा काँग्रेसची मागणी आहे. काल आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब स्वतः पीडित कुटुंबियांना भेट देण्यासाठी तिथे गेले. शेकडोंचा जनसमुदाय तिथे उपस्थित झाला आणि प्रत्येकाने साहेबांशी आपल्या मनातली वेदना बोलवून दाखवली. तिथे अधिकाऱ्यांना, प्रशासनांना साहेबांनी त्या सूचनाही दिल्या आणि पोलिसांनाही तसे निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर हे जे दोन मनुष्य आहेत त्यांना ताब्यात घ्या, हा तपास पूर्ण करा आणि नागरिकांच्या मनात निर्माण होत चाललेली भीती आणि समाजात निर्माण होत चाललेला असा गैरप्रकार याला लवकरात लवकर आळा बसला पाहिजे.
शाळेमध्ये.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.